नमस्कार मैत्रिणीनो, तुम्हाला माझी गाणी ऐकाय वाटते तर आजचा गाण्याचा विषय आपली बालपणाची जोडी, बहीण भाऊ, बहिणी बहिणी अशा विषय. बघा, खूप दिवसाची भेट या बहिणी बहिणीची आहे. यांची ओळख सांगते तुम्हाला. ह्या माझ्या आई लक्ष्मीबाई गोपीनाथ बिडवाग, ह्या माझ्या मोठ्या मावशी तानीबाई रघुनाथ जेटीथोर, ह्या माझ्या छोट्या मावशी सोजरबाई हरिचंद्र बनसोडे. असे ह्या बहिणी बहिणीची खूप दिवसानं भेट झाली. आणि तुम्हाला सुद्धा सांगणार मैत्रिणीनो की आपल्या संसारात कितीही वेळ असला तरी कमीच आहे. तर ह्या संसारातून वेळ काढून नक्की एकोमेकाला भेटा. बालपणाची आपली जोडी आणि मैत्री हे असती म्हणून तुम्हाला सांगायचे गाण्या गीतातून. बाई पोटीच्या पराईसा मला पाठीचा होईला, नगरबाई धुंडीत धुंडीत येईल, नगरबाई धुंडीत धुंडीत येईल. बाई पोटीच्या पराईसा मला पाठीची पण तितकीच गोडी, आणि बालबाई पणाची व पणाची आहे जोडी, बालपणाची पणाची बाई आहे जोडी. आणि रात्रीपासून गुज बोलत्यात बरं का बहिणी बहिणी, त्या विषयावर एक सांगते. बाई अंतरीचा गुजा माझ्या हुरा दे झालं पुड्या, उक बाईले ते मी ग तूच घाल घड्या, उकली ते बाई मी तू ग घाल घड्या. अंतरीचा ना बाई गुजा माझ्या हुरा दे झाली जाळी, उकली ते संध्याकाळी बाई संध्याकाळी. नमस्ते मैत्रिणी.